नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत नेहमीप्रमाणे आजचा Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, Maharashtra राज्यातील उत्तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी ही सोलापूर बाजार समिती आहे. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा लाल असून आवक आलेली आहे 33,953 क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्ये आज वाढलेली बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर बघूया. कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 200 रुपये क्विंटल इतका मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे म्हणजेच मित्रांनो मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळालेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 2100 रुपये क्विंटल विकला आहे. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.